आम्हाला त्यांना आता इथं पाठवू सुद्धा वाटत नाही. आणि इतके ते मंदिराची अवस्था वाईट करून टाकली. त्याला कोणी हा केव्हा अंगावर असावी सांगता येत नाही अशी परिस्थिती झाली. आणि हे कोणाला सांगायचं, कोण याचं मालक आहे आता, कोण ट्रस्ट आहे हे पण आम्हाला माहिती नाही. हे मंदिराचं काही जीर्णोद्धार होणार आहे की नाही होणार, असला करणार तर आम्ही सगळे पब्लिक मिळून हे करायला आम्ही तयार आहे.
शिलाहार राजवटीतलं राजा भोजच्या काळातलं हे मंदिर गेले 4 पिढ्या आमचं वास्तव्य या पेठेत आहे. पण गेल्या 25-30 वर्षात ट्रस्टनं कुठलंही लक्ष दिलं नाही, त्यामुळे सगळे मंदिराची दुरवस्था होऊन ढासळायच्या स्थितीत आहे. म्हणजे एखादा भाविक आला तर तो जीव मुठीत धरून दर्शन घेतो, लवकर बाहेर पडायचं बघतो. केव्हा दिलेले ठेपे पुजाऱ्यांनी स्वखर्चाने लावलेले अंगावर पडतील अशी सगळी अवस्था आहे. ट्रस्टमध्ये आता सबनीस वकीलच फक्त आहेत, बाकी सगळे आता देवाघरी गेलेले आहेत आणि अतिशय उर्मट व्यक्ती आहे. कुठल्याही प्रकारचं माहिती देत नाही, लेखाजोखा काही देत नाही. धर्मादाय आयुक्ताला आम्ही आता एक अर्ज दिलेला आहे की सदरच्या ट्रस्टची आम्हाला स्थापनेपासूनचा लेखाजोखा आणि सगळी माहिती मिळावी आणि या ट्रस्टची सखोल चौकशी व्हावी. साताऱ्याचं खरं तर हे ग्रामदैवत आहे, पण त्याच्याकडं पूर्ण सातारकरांचं दुर्लक्ष झालेलं आहे असं मंदिराच्या दुरावस्थेवरून दिसतंय. पेठेतल्या नागरिकांना ट्रस्ट कुठला हस्तक्षेप करून देत नाही आणि स्वतःसुद्धा काही करत नाही. <clears throat> वर्षानुवर्षे मंदिरात ठेवलेल्या पेट्यातलं धन तेवढं गोळा करून घेऊन जातात. ट्रस्टचे वारंवार जीर्णोद्धाराचे बोर्ड लावले जातात, पण त्या जीर्णोद्धारासाठी गोळा केलेले पैसे त्याचा काय जीर्णोद्धार करण्यासाठी उपयोग होत नाही. त्यांच्या खिशात घालतात काय असं शंका यायला लागली आता सगळ्यांना. तर याची सखोल चौकशी होऊन मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा आणि ज्याने कोणी अपहार केला असेल तर त्याला कडक शासन व्हावं. गणपती बाप्पा
मोरया! गणपती बाप्पा.
हा बोर्ड इथे ट्रस्टींनी लावलेला आहे. 2017 साली हा बोर्ड लावलेला आहे. याची अवस्था आपण पाहू शकता.